नमस्कार, मी shubhangi Maratha Darbar या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. रोज त्याच त्याच पद्धतीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची झणझणीत गावरान मटकीची रस्सा भाजी बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. हे बघा, या ठिकाणी मी ही गावरान मटकी घेतली आहे. ही मी घरीच मोड आणून तयार केली आहे. यासाठी लागणारं मसाल्याचं साहित्य बघून घेऊयात. दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे चिरून घेतले आहेत. थोडंसं अद्रक बारीक करून घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेतली आहे. एक लसूणचा गड्डा सोलून घेतला आहे. पंधरा मिरची त्याचे असे देठ काढून घेतले आहेत. अर्धी वाटी खोबऱ्याची असे पातळ काप करून घेतले आहे आणि थोडासा कढीपत्ता. आता आपण जाऊयात गॅसकडे. मी गॅसवर एक कढई तापत ठेवली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं तापलं की यामध्ये जो चिरून घेतलेला कांदा होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा. हा कांदा तांबूस रंग होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा. दोन मिनिटं लागतात हा कांदा भाजण्यासाठी. हे बघा, या रंगावर आला की हा कांदा काढून घेऊयात. कांदा काढून घेतल्यानंतर परत याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तेल थोडंसं तापलं की यामध्ये जे खोबऱ्याचे काप करून घेतले होते ते या तेलामध्ये टाकून भाजून घ्यायचे. खोबरं पण मीडियम गॅसवरच मस्त तांबूस रंग येऊपर्यंत भाजून घ्यायचं. हे बघा, या रंगावर येऊपर्यंत हे सतत हलवत भाजून घ्यायचं. खोबरं पण भाजून तयार झालंय. आता हे पण आपण काढून घेऊयात. खोबरं काढल्यानंतर याच तापलेल्या कढईमध्ये हिरव्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या. यावर हलके पांढरे डॉट दिसायला लागले की ह्या मिरच्याही काढून घ्यायच्या. यानंतर या ठिकाणी मी एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये भाजून घेतलेला कांदा, खोबरं, मिरची तसेच कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता हा मिक्सरला असा बारीक वाटून घेतला.
आता आपण परत गॅसकडे वळूयात. मसाला भाजून घेतलेली कढईच मी परत गॅसवर तापत ठेवली आहे. यामध्ये मी दोन पळ्या तेल टाकून घेणार आहे. हे तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळदीचा कच्चटपणा दूर झाला की याच तेलामध्ये जो वाटून घेतलेला मसाला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा. आपण यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि कढीपत्ता वाटल्यामुळे या मसाल्याला हिरवा कलर आला आहे. हा मसाला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता. तेल सुटूपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा. हे बघा, तेल सुटायला लागलंय. आता यामध्ये मोड आलेली मटकी टाकून घ्यायची. ही मटकी या मसाल्यासोबत दोन मिनिटं परतून घ्यायची. मटकी व्यवस्थित मसाल्यामध्ये परतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. ज्या भांड्यामध्ये मसाला वाटला होता त्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी अगोदर टाकून ते टाकून घ्यायचं. हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. पाणी हे गरम करूनच टाकायचं. मसाल्याच्या भाजीला गरम पाणी करून टाकल्यामुळे भाजीला तेल चांगलं सुटतं, त्यामुळे पाणी हे गरम करूनच टाकायचं. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करून ही मटकी दहा मिनिटांसाठी गॅसवर शिजू द्यायची. हे बघा, काही वेळाने मस्त असं तेल सुटायला लागतं. दहा मिनिटानंतर यातील थोडीशी मटकी घेऊन चेक करूया मटकी शिजली का नाही. ही सहज दबायला लागली आहे. हे बघा, मटकी शिजून आपली तयार झाली आहे. मटकी उकळत असतानाच यामध्ये मी एक चमचा गरम मसाला टाकून घेणार आहे. हा मसाला टाकल्यानंतर एक मिनिटभर मटकी शिजू द्यायची. सगळ्यात शेवटी चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. मटकीमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने असतात. मोड आलेली कडधान्यही आपल्या तब्येतीला चांगली असतात. हे बघा, मस्त असा झणझणीत हिरव्या मिरचीचा रस्सा तयार झालाय. तोंडाला चव नसेल, कधीतरी तिखट आणि झणझणीत असं खायचं असेल तर तुम्ही हा हिरव्या मिरचीचा मटकीचा रस्सा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.